नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याला पुढील भाग जो प्रिन्सेस कट आहे ते तयार करायचा आहे. तर बघा, गळा उंची घेतलेली आहे आपण 7.25 इंच, रुंदी घेतलेली आहे मी 2.5 इंच आणि वरतून जे आहे ती 2.25 इंच घेतलेली आहे. आणि मग अशा प्रकारे पानगळा आहे तो मी पानगळ्याला शेप देऊन घेतलेला आहे, आकार काढून घेतलेला आहे. तर प्रिन्सेस कट असल्यामुळं आपण कोणताही गळा घेऊ शकता डिझाईनचा, तुम्हाला जो आवडेल तो गळा तुम्ही घेऊ शकता. मी जो आहे तो पानगळा घेतलेला आहे. तर हे बघा, हे सॅटनचा कपडा आहे आणि आपल्याला सॅटनचा कपडा आणि नेट आणि वरून अस्तर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. का जे नेट आहे ते वरून आलं पाहिजे, सॅटनच्या कपड्याची चमकही वरून आली पाहिजे. तर अशा पद्धतीने हे जे आहे बघा, मी अस्तर जे आहे ते ठेवून घेतलेलं आहे आणि गळ्याला कडेकडेने टिपा मारून आणि पुढून जी कमरेची टीप आहे ती सुद्धा मारून घेतलेली आहे. आणि जे पण एक्स्ट्रा आपला कडेकडेचा जो कपडा उरणार आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे आणि आपल्याला गळाही लगेचच कटिंग करायचा आणि गळ्याला कडेकडेने संपूर्ण साईडने आपल्याला छोटे छोटे जे आहे ते कट लावून घ्यायचे आहे. तर कट लावून घेतल्यामुळं काय होणार आहे, जो पण तुम्ही गळा घेतलेला आहे त्या गळ्याचा आकार आहे तो आहे तसाच येणार आहे. तर अशा पद्धतीने कट लावून घेऊन आणि मी जे उलटं करून घेतलं आहे बघा, जे नेट आहे ते वरून आलेलं आहे आणि सॅटनच्या कपड्याची चमकही वरून आलेली आहे. तर संपूर्ण जी गळा आहे त्या गळ्याच्या कडेकडेने अशा पद्धतीने टीप जी आहे ते आपल्याला मारून घ्यायची आहे. आणि खालून जी कमर आहे त्या कमरेलाही, म्हणजे जो पुढील भागाचा जो कमर आहे त्या कमरेलाही टीप सरळ मारून घ्यायची. आणि जे पण आपलं एक्स्ट्राचं कापड उरणार आहे कडेकडेचं त्याचे आपल्याला कटिंग करायचे आहे. आणि बघा, कडेकडेनेही चौकोन टिपा मारून घ्यायच्या आहे अस्तरला. जे पण एक्स्ट्राचं कापड आहे ते कटिंग करून घेतल्यानंतर हे बघा, अशा पद्धतीने हा जो पुढील पार्ट आहे तो तयार झालेला आहे. आता प्रिन्सेस कटच्या ज्या कटोऱ्या आहेत त्या पण आपल्याला हे बघा अशाच पद्धतीने ठेवायचं आहे. आधी सॅटिनचं कापड, मग नेट आणि मग आपलं जे आहे वरून अस्तर ठेवायचं आहे. तर ह्यालाही मी त्याच पद्धतीने खालून जे आहे आडवी टीप मारून घेणार आहे सरळ. आणि जे पण एक्स्ट्राचं आहे ते आपल्याला कटिंग करून टाकायचं आणि संपूर्ण कडेकडेने प्रिन्सेस जो कटचं जी कटोरी आहे त्या कटोरीला संपूर्ण कडेकडेने टिपा मारून घ्यायच्या. आणि हे बघा, अशा पद्धतीने एक दाब टीप द्यायची सरळ.
आणि संपूर्ण कडेकडेने आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. म्हणजे जी प्रिन्सेसची जी कटोरी आहे ती पुढील तीसुद्धा आपली तयार झाल्यासारखीच आहे आता. आणि ह्याच्या कडेकडेने संपूर्ण टीप मारून घ्यायची आणि जे एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने दुसरीही लगेचच आपण कडेकडेने टीप मारून घेणार आहोत. कपडा कटिंग केल्यानंतर अशा पद्धतीने ही कटोरी जी आहे ती तयार झाली. आणि बघा, ही प्रिन्सेस कटचा जो पुढील भाग आहे त्या भागाला अशा पद्धतीने ही कटोरी ठेवायची आहे आणि मग आपला कटोरी जी आहे ती या पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपल्या ज्या कटोरीला जो पफ आहे तो एकदम छान आलेला आहे. दुसराही पार्ट आपल्याला त्याच पद्धतीने जॉईन करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने दुसराही पार्ट जो आहे तो मी या पद्धतीने जॉईन करून घेतला. तर तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडचे जे पफ आहेत ते एकदम फुलून आणि एकदम छान आलेले आहेत. आणि वरून जे आहे आपल्याला एक दाबटीप जी आहे ती मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडने आपल्याला त्याच पद्धतीने दाबटीप मारायचे आहे. तर अशा पद्धतीने हा प्रिन्सेस कटचा जो पुढील भाग आहे तो संपूर्ण तयार झालेला आहे. दोरी वगैरे सगळे कटिंग करून घ्यायची. म्हणजे आपल्या जो पण तुम्ही पार्ट शिवणार आहे त्याची दोरी वगैरे जर व्यवस्थित कट केली तर फिनिशिंग छान येते. तर हे बघा अशा पद्धतीने हे पफ वगैरे आलेला आहे. तर आता आपल्याला आयपट्टी आणि हुकपट्टी ही लगेचच करून घ्यायची आहे. तर आयपट्टी हुकपट्टी करण्यासाठी जॉईंट असं एकसारखं एकदम बरोबर जॉईंट करून घ्यायचं, मध्य सेंटर काढून घेऊन घ्यायचा आणि मग आपल्याला कट लावून घ्यायचा आहे. आणि हुक आयपट्टीसाठी जे डबल कपडा घ्यायचा आहे आपल्याला, तर डबल कपडा घेतल्यामुळं काय होणार आहे, जे आय आहेत ते आपले लवकर खराब होणार नाही. आणि सरळ टीप मारून घ्यायची आणि वरूनही आय पट्टी जी आहे ती दुमडून घ्यायची आपल्याला आणि आयपट्टीलाही दाब टीप देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि मग पाव इंचाचा अंतर ठेवून आयपट्टी दुमडून घ्यायची आणि सरळ टीप मारून घ्यायची. आणि मग तुम्हाला जे आय आहेत ते आय तुम्ही डायरेक्ट मशनीवरही करू शकता किंवा हातावर येते असलं तर हातावरही करू शकता, पण मशनीवरच करतो आपण. म्हणजे मशनीवर आय पटकन होतात आणि वेळ लागत नाही, झटपट काम होतं.
तर अशा पद्धतीने हा जो प्रिन्सेस कटचा जो पुढील भाग आहे तो आपला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला लगेचच हुकपट्टीसुद्धा लगेचच लावून घ्यायची आहे. हुकपट्टीही आपल्याला ह्याच पद्धतीने लावायची आहे. तर हुकपट्टीसाठी तुम्ही सिंगल कपडाही घेऊ शकता, असं काही नाही का त्याला डबलच कपडा पाहिजे. तर हे बघा, हुकपट्टीला जे आहे मी सरळ टीप मारून घेतलेली आहे आणि आपल्याला वरती फोल्ड करून टीप मारायची आहे. तर आणि हिलाही दाब टीप देऊन घ्यायची. हा जर तर ह्या पद्धतीने जे आहे आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही. आणि इथंही आपल्याला कडेनी जी कड आहे तिथंही आपण सरळ टीप मारून घ्यायची, खालच्या साईडनंही सरळ टीप मारून घ्यायची आणि ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आणि सरळ टीप मारून घ्यायची आपल्याला. आणि मग आपली जी हुकपट्टी आहे ती आतमध्ये दुमडून घ्यायची आणि सरळ टीप मारून घ्यायची. तर अशा पद्धतीने हा संपूर्ण प्रिन्सेस कटचा जो भाग आहे पुढील तो तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. नमस्कार.